नमस्कार मित्रमैत्रिणींनो, rahul gandhi महाराष्ट्रामध्ये सध्या प्रचार करत आहेत. विदर्भामध्ये गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये त्यांच्या सभा होत आहेत. त्या भागामध्ये सभांमध्ये असताना त्यांचे काही स्टेटमेंट्स जे व्हायरल होत आहेत, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे काही वक्तव्य आहेत की ज्याच्यामध्ये ते म्हणतात की जंगलावर सगळ्यात पहिला हक्क हा आदिवासींचा आहे आणि तो हक्क आपण टिकवला पाहिजे. rahul gandhi यांचं स्टेटमेंट हे अत्यंत आवश्यक आहे. कुठल्याही प्रकारे भाजप आणि भाजप सोबत असलेले इतर पक्ष जेव्हा या भागामध्ये प्रचार करतात ते आदिवासींच्या हक्कांविषयी बोलत नाही. ते आदिवासींना आदिवासीच म्हणायला तयार नाहीये. आदिवासींना ते वनवासी म्हणतात. तुम्ही जर आदिवासी समूहामधून येत असाल तर कधीही स्वतःला वनवासी म्हणून घेऊ नका. तुम्ही आदिवासीच आहात. तुमचं आदी म्हणजे मूळ, आधीचे, सगळ्यात आधीचे, सगळ्यात मूळचे तुम्ही लोक आहात. आणि तुम्ही हे विसरून जावं की आपण हे मूळचे इथले आहोत, हे जंगल आपलं आहे, याच्यावर आपला हक्क आहे, हे तुम्ही विसरून जावं म्हणून ते तुम्हाला सांगतात की आदिवासी नाही वनवासी म्हणा. सगळ्यात पहिला हल्ला ते तुमच्या नावावर करतात आणि तुमची जबाबदारी आहे की हे नाव तुम्हाला टिकवायचं आहे की आम्ही आदिवासीच आहोत, वनवासी नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे हे जे काही चाललेलं आहे हे याच्यासाठी चाललेलं आहे की हे जे आर्य आहेत हे बाहेरून आलेले आहेत, हे उपरे आहेत. काही माहितीनुसार असे दिसतं की चितपावन ब्राह्मण हे जे आहेत यांच्यामध्ये इराणमध्ये यांचे जीन्स सापडलेले आहेत, स्थलांतर झालेलं आहे. अर्थात ते आता भारतात राहतात, ते भारतीयच आहे, पूर्णपणे भारतीय आहे, परंतु आपले वंशज बाहेरून आलेले होते हे लपवण्यासाठी. इव्हन मुस्लिम हे सुद्धा बाहेरूनच आलेले होते. इव्हन इथले सगळेच जण आफ्रिकेतून सगळ्यात पहिल्यांदा आले होते. त्याच्यामुळे कोण कुठून आलं या भांडणामध्ये आपल्याला पडायचं नाही. परंतु तरीही या भागामध्ये आल्याच्या नंतर खूप आधीपासून इथल्या वातावरणाला जाणून घेणं, इथल्या जंगलाचं रक्षण करणं हे जे काम आहे ते आदिवासी करत होते. आज भारतामध्ये जी जी जंगलं आहे ती जंगलं ही फक्त आणि फक्त आदिवासी समूहांमुळे टिकली आहेत, वाढली आहेत. तुम्हाला माहिती असेल की आदिवासी संस्कृती, त्यांच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा जो जीवनक्रम आहे तो सगळा या नैसर्गिक सगळ्या वातावरणाशी संबंधितच असतो. ते कधीही निसर्गाला डिस्ट्रॉय करत नाही. झाडाला खूप सारे फळं लागले म्हणून ते सगळंच्या सगळं झाडातले एकूण एक फळ तोडत नाही, पिकलेलेच फळं तोडतात आणि पुन्हा ते झाड तिथे राहील अशी व्यवस्था पाहतात. कितीतरी देवरा या आदिवासींनी वाचवलेल्या आहेत. ज्या ज्या भागामध्ये जंगल आहे त्याच भागामध्ये आज आदिवासी आहेत. आणि हे आदिवासी ज्या भागामध्ये आहेत ती जंगलं हे अदानी, काय म्हणूया टार्गेटवर आहे. कारण जंगलाच्या खाली असतात खाणी, कोळशाच्या खाणी, मोठ्या प्रमाणावर खाणी. हे आपल्याला माहिती आहे की अदानी हे मोदी यांचे मित्र आहेत. मोदींना या खाणी अदानींना विकायच्या आहेत, पण तिथे आदिवासी राहतात. आदिवासी म्हणतात की नाही, आमचा हक्क आहे. आणि म्हणून मग तुम्हाला हळूहळू सांगायचं की नाही, तुम्ही आदिवासी ना, तुम्ही वनवासी आहात. म्हणजे असंच गेलात, तुमचे कोणते तरी पूर्वज गेले, तिथे राहायला लागले आणि मग ते असं झालं. ही स्टोरी तुमच्यावर बिंबवण्यासाठी जसं मुस्लिम बाहेरून आले असं हे म्हणत असतात, तसं पाहिलं तर ब्राह्मणे बाहेरून आलेले, सगळेच ब्राह्मण बाहेरून आलेले आहेत. आणि हे जे आदिवासी आहे यांचं इथलं मूळचं जे काही जंगल आहे, जी जमीन आहे, हे सगळं हिसकावून घेण्यासाठी, अदानींच्या ताब्यामध्ये देण्यासाठी यांनी हे नाव बदलायचं ठरलेलं. मला असं वाटतं की राहुल गांधी जे बोलत आहे ते एकदम करेक्ट लाईनवर आहे. सध्या फॉरेस्ट ऍक्ट आलेला आहे की कायद्यांनी आदिवासींच्या जमिनी या हिसकावून घेता येत नाही, मात्र तरीही त्या कायद्यांमध्ये बदल करून यांनी जमीन हिसकवण्याचा प्रयत्न केला. हसदेवमध्ये किती आदिवासींना मारपीट केलेली आहे. आदिवासी म्हणतात की अरे तुम्ही इमॅजिन करा, आपली साधी समजा तुम्ही काय डायरी लिहित असाल, रोजची रोजनिशी लिहित असाल, ती कोणी घेतली तरी आपल्याला त्रास होतो. जेव्हा एखाद्या एखाद्या व्यक्तीचं घर, ते राहत असलेली जागाच कोणीतरी घेऊन जातं, तुम्हाला माहित नाही तुम्हाला पुढे कुठे राहायचं आहे, असं जर असेल तर त्यांना काय होत असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही आहे या नॅरेटिव्हला तुम्ही बळी पडू नका. आदिवासींना आपली संस्कृती आहे, त्यांचा त्यांचा देव आहे. आदिवासी आणि हिंदू हे जरी एक आहे असं ते म्हणत असले तरी मला सांगा, आदिवासी समूहामधून तुम्ही येत असाल तर तुमच्या अशा कोणत्या देवाचं नाव हे बाकीचे लोक घेतात? जसं गणपतीचं नाव तुम्हाला माहिती आहे, लक्ष्मीचं नाव तुम्हाला माहिती आहे, तुमच्या कुठल्याही सांस्कृतिक रिच्युअल्समध्ये हे देव दिसत नाहीत. फक्त ते गावामध्ये गणपती उत्सव असतो म्हणून तुम्हाला ते दिसतं. तर हे जे काही आहे की तुमचे जे म्हणून देव आहेत, तुमच्या ज्या म्हणून प्रथा आहेत, त्या सगळ्या संपवण्यासाठी, इवन तुम्हालाच तुमच्या जागेवरून हटवण्यासाठी हे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न थांबवण्यासाठी मला असं वाटतं राहुल गांधी जे काही म्हणत आहे की हे जंगल जमीन याच्यावर आदिवासींचा हक्क आहे आणि तो आपण टिकवला पाहिजे, मला असं वाटतं हे खूप जास्त महत्वाचं आहे. आज मला हेच सांगायचं होतं. या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.